नमस्कार, S M R न्यूजच्या हेडलाईनमधून खळबळजनक बातमी. मराठा आरक्षण उपसमितीच्या शिफारसीवर ओबीसी समाजाचा गंभीर आरोप. हैदराबाद गॅझेटच्या नावाखाली दिशाभूल, उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन आणि बेकायदेशीर अधिसूचना रद्द करण्याची मागणी. ओबीसी समाजाने मराठा आरक्षण उपसमितीच्या शिफारसीवर गंभीर आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की हैदराबाद गॅझेटच्या नावाखाली ओबीसी समाजाची दिशाभूल केली गेली आणि उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन करून मराठा जातीला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याच्या बेकायदेशीर अधिसूचना काढली गेली. या अधिसूचनेत कुळ आणि वंशवाढीचा उल्लेख करून मराठ्यांना कुणबी म्हणून ओळखण्याचा प्रयत्न केला गेला, जो न्यायालयीन निर्णयाविरुद्ध आहे. समाजाने मागणी केली आहे की दोन सप्टेंबरचा हैदराबाद गॅझेटचा कलम कसाही शासन निर्णय रद्द करावा, मराठा हे कुणबी नाहीत हे मान्य करावे आणि उपसमितीचे निर्णय रद्द करावेत. या निवेदनामुळे अमरावतीत राजकीय वातावरण तापले आहे. ओबीसी मराठा वाद पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
या ठिकाणी सर्व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि अखंड ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी एक कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. ते असं की जे काही आज चाललं आहे, मराठ्यांना आरक्षण द्या, आणि काल महाराष्ट्र शासनानं त्याचा एक कपोलकल्पित जी आर सुद्धा काढलेला आहे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि तो आम्ही आता जी आराची फाड जी आर तो फाडलेला आहे आणि आमच्या तीव्र भावना आहे. आज कुठल्या तरी समाजाच्या एका मॉबला, एका लोकसंख्येच्या भरोशावर दबाव आणून ते काम जे करतात आहे ते चुकीचं आहे. एक हैदराबाद गॅझेटमध्ये सुद्धा सांगितलं आहे, मराठा आणि कुणबी हे अलग अलग आहे. शंभर वेळा कोर्टानं सुद्धा तसे निकाल दिलेले आहे, परंतु तरी हे जमात मानत नाही आणि त्याला बळी पडते आहे महाराष्ट्र शासन. आम्ही महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो आणि जे कोणी यामध्ये मरा तथाकथित नेते असतील त्यांना मिळवून देणार त्यांचाही निषेध करतो. अख्ख्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीनं दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आहे, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, महिला प्रमुख आहे आणि महाराष्ट्राचे नेते मंडळी या ठिकाणी आहे. संयुक्तिक आम्ही आता डेप्युटेशन दिलं आहे.
जिल्हाधिकारी या निवेदनावर काय कारवाई करणार? मराठा आरक्षणाचा वाद कसा मिटणार? अधिक अपडेटसाठी S M R न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.